नमस्कार, रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात नुकताच एस एस सी बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून श्री भैरवदेव विद्यालय रिटघर या शाळेमधून कुमार जय हनुमान ठाकूर या विद्यार्थ्याने एकोणनव्वद टक्के गुण मिळवले मिळवून प्रथम क्रमांक मिळविला आहे. तर प्राची जनार्दन दुर्गे या विद्यार्थिनीने सत्याऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळविला आहे. तर मृणाली नरेश कोळंबेकर या विद्यार्थिनीला त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळाला असून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर प्रथम क्रमांक आलेला जय हनुमान ठाकूर याच्याशी आपण बातचीत करूया.
रायगड भूमी न्यूज चॅनलमध्ये तुझं स्वागत. कालच एस एस सी बोर्डाचा निकाल लागला. श्री भैरवदेव विद्यालय रिटघर इथून ह्या शाळेमधून तुझा फर्स्ट क्रमांक आलेला आहे. एकोणनव्वद टक्के मार्क्स मिळाले आहे. त्याबद्दल तू काय सांगू शकेल? प- परीक्षेची तयारी तुझी कशी, शेड्यूल कसा होता तुझा?
मी जय हनुमान ठाकूर, श्री भैरवदेव विद्यालय रिटघरमध्ये शिकत होतो.
हं.
परीक्षेची तयारी म्हणजे आधीपासूनच मी ठरवलेलं की आपल्याला पण टक्के पडावं, जास्त मार्क्स मिळावे. तर सकाळी मी पाच वाजता उठायचो अभ्यासाला. सकाळी एक दोन तास अभ्यास करायचो. नंतर क्लास होता, संकल्प ट्युटोरियल म्हणून क्लास होता आमच्या इथे, तिथे जायचो.
हं.
नंतर शाळेत जायचो आणि मग संध्याकाळी संध्याकाळी परत घरी आल्यावर फ्रेश वगैरे होऊन परत दोन तीन तास अभ्यास करायचो. आणि परीक्षेच्या आधी एक एक महिना मी रिव्हिजनला दिला होता. त्या रिव्हिजनमध्ये मी सकाळी तीन वाजता चार वाजता असं उठायचो, मग अभ्यास करायचो. आपल्याला पण वा मला पण वाटायचं की आपल्याला पण टक्के पडावेत जास्त असं वाटायचं.
अभ्यासाच्या आता परीक्षेच्या नंतर समजा काय तुला काय टेन्शन वेन्शन काय?
नाही, टेन्शन रिझल्टचा टेन्शन होता, म्हणजे आपलं रिझल्टचं टेन्शन होता.
रिझल्टचा रिझल्ट कधी लागेल त्याचा टेन्शन होता? होता. त्याच्यात काय अभ्यासाचं म्हणजे काय रे?
मम्मी पप्पा सपोर्ट करायचे मला अभ्यास करायला.
आणि याच्यानंतर आता तुम्ही काय ठरवलं आहे समजा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स याच्या नंतरचं काय, कशात तुम्ही इच्छा आहे तुझी?
सायन्स घेणार आहे सध्या तरी आता. सायन्सच घ्यायचा विचार आहे माझा.
ओके, धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी तुला हार्दिक शुभेच्छा.
नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.